नमस्कार मित्रांनो, कमळी या मालिकेत आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, कामिनीने तिच्या गुंडांना सरूला शोधण्यासाठी पाठवलेलं असतं. तिला अन्नपूर्णाचा बदला घ्यायचा असतो, कारण अन्नपूर्णाने कामिनीच्या एकदा नाही तर दोनदा कानाखाली लावलेली असते. कामिनी मात्र खूपच चिडलेली असते. त्यासाठीच कामिनीला अन्नपूर्णाचा सूड घ्यायचा असतो. त्यासाठी तिला अन्नपूर्णाचं संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त करायचं असतं. आता कामिनी ठरवते की आता काही झालं तरी ती थेरडी तिच्या नातीला इतकी वर्ष शोधत आहे ना, तिच्या नातीला आणि तिच्या सुनेला संपवून टाकायचं. अन्नपूर्णाची नात तिला कधीही भेटली नाही पाहिजे. ती असंच आयुष्यभर नातीच्या आठवणीत तडफडत मेली पाहिजे, असा विचार करून कामिनी आता तिच्या गुंडांना कामाला लावते आणि ती त्या गुंडांना सांगते की मी तुम्हाला लागेल तेवढा पैसा द्यायला तयार आहे, तुम्ही सांगा फक्त तुम्हाला किती पैसे हवेत, पण त्याआधी तुम्ही माझं एक काम करायचं आहे. कामिनी सरू आणि राजनच्या लग्नाचा फोटो त्या गुंडांना देते आणि त्या गुंडांना म्हणते, ही बाई काही करून माझ्या हवाली करायचं आहे आणि जर का तुम्ही असं केलं तर तुम्ही आयुष्यभर बसून खाल, एवढे पैसे मी तुम्हाला देईन. कामिनी तिचं पर्स उघडते, त्याच्यातून काही पैसे काढते आणि त्या गुंडांना देत म्हणत असते की हा ॲडव्हान्स, ती जर का तुमच्या हाताला लागली तर या पैशाच्या दहा पटीने पैसे मी तुम्हाला देईल. आता ते गुंड कामाला लागतात. त्यांच्यातले एक गुंड म्हणत असतो की आपल्याला काही झालं तरी या बाईला शोधायलाच पाहिजे, आपण दिवस रात्र एकत्र करू आणि या बाईला शोधून काढू आणि आपल्या खायची प्यायची सगळी काही सोय होईल. ते गुंड संपूर्ण मुंबई पालथे घालतात. त्यावेळेला सरू एका गुंडाला मार्केटमध्ये भाजी घेताना दिसते. ते गुंड लगेच कामिनीला कळवतात. सरू भाजी घेते आणि नयनताराच्या घरी जाते. कामिनी तिथे येते आणि सरूचा हात पिरगाळते. सरू मात्र खूपच घाबरलेली असते. आता तिथेच कमळी नायशाला डान्स शिकवण्यासाठी आलेली असते, कारण नयनताराने कमळीचा खूपच अपमान केलेला असतो आणि त्याचं प्रायश्चित्त म्हणून नयनतारा पुन्हा एकदा कमळीला नायशाला डान्स शिकवण्यासाठी कामावर ठेवते आणि त्यासाठी कमळी सुद्धा नयनताराच्या घरी आलेली असते. तर इकडे अंगणात कामिनी सरूचा हात पिरगाळत असते आणि तिला म्हणत असते की तू इथे काय करतीयस, तुझी हिंमत तरी कशी झाली मुंबईत यायची, तुला तर मी सोडणारच नाही आणि तुझी मुलगी कुठे आहे, तुला तर ना संपूर्णच टाकेल, तू आधी मला सांग की तुझी मुलगी कुठे आहे. त्यावेळी सरू म्हणते की माझा जीव जरी गेला तरी मी तुम्हाला सांगणार नाही की माझी मुलगी कुठे आहे. कामिनी म्हणत असते की सांग, नाहीतर मी तुझा जीव घेईन. त्यावेळी सरू म्हणते की माझा जीव घेतला तरी मी तुम्हाला माझी मुलगी कुठे आहे ते काही सांगणार नाही. कामिनी मात्र सरूचा जोरात हात पिरगाळत असते. सरू मोठमोठ्याने ओरडत असते.
त्याच वेळेला कमळी ओरडण्याचा आवाज ऐकून बाहेर येते आणि पाहते तर काय, कामिनी सरूचा हात पिरगाळत असते. कमळी म्हणत असते की आई. कमळी रागातच पुढे येते. कमळी म्हणत असते की कडू आजी तुम्ही काय करताय? अहो ही माझी आई आहे आणि तिचा हात तुम्ही कशापायी पिरगळताय? हे ऐकून मात्र कामिनीला खूप मोठा धक्का बसतो. म्हणजे ही कमळीच अन्नपूर्णाची मोठी नात आहे. कामिनी थोडीशी घाबरते. कामिनी लगेच आता सरूचा हात सोडून देते. कमळी सरूला मिठी मारते. सरू मात्र खूपच रडत असते. कमळी म्हणत असते की आई तू कशी आहेस आणि तू इथे मुंबईत काय करतीयस आणि तेही नयनतारा मॅडमच्या घरी, आणि या कडू आजीने तुझा हात कशापायी धरला होता? कमळी कामिनीला म्हणत असते की तुमची हिंमत तरी कशी झाली माझ्या आईचा हात धरायची? कामिनीला काय बोलावं काहीच सुचत नाही. कामिनी म्हणत असते की नाही कमळी. तर कमळी म्हणते की जो कोणी बी माझ्या आईच्या वाटेला जाईल त्याला काही मी सोडणार नाही. तर सरू कमळीला म्हणत असते की कमळी बाळा तू कशी आहेस? अगं मी किती दिवस झाले तुला इकडे मुंबईत शोधतेय, मला तुझा काही बी पत्ता नव्हता. अगं मी अडाणी बाई, मला कसं सापडणार तुझं कॉलेज? अगं मला तुझी खूप आठवण येत होती म्हणून मी इकडे मुंबईला निघून आले आणि राहायची खायची सोय व्हावी म्हणून इकडे नयनतारा मॅडमच्या घरी कामाला लागले. कमळी आता तू मला भेटलीस ना तर माझ्या जीवात जीव आला. त्याच वेळेला मित्रांनो सरू कमळीला आतमध्ये घेऊन जाते, घरी जाते आणि खूपच चिडचिड करू लागते. आता कामिनीला काही करून राजनच्या पहिल्या बायकोचा आणि तिच्या मुलीचा काटा काढायचा असतो, म्हणजे सरू आणि कमळीचा. त्यामुळे ती तिच्या गुंडांना कामाला लावते. तर इकडे सरू कमळीला म्हणत असते की कमळी बाळा तू कशी आहेस? अगं मला तुझी खूप आठवण येत होती म्हणून मी इकडे तडकाफडकी निघून आले. त्यावेळी कमळी म्हणते की पण आई, अगं न सांगता अशी कशी काय आलीस तू? अगं तू इकडे येणार आहेस हे कोणाला तरी कळवलं असतं, निदान बंड्यासने जरी सांगितलं असतं तरी आपली भेट झाली असती. आणि मला सांग आबा कसे आहेत? अगं तू त्यांना एकट्यांना सोडून आलीस का? तेव्हा मात्र सरू खूपच अस्वस्थ होते. सरूच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. सरू थोडीशी गप्प राहते. त्यावेळी कमळी विचारते की अगं आई मी तुला काय विचारतेय, आबा कसे आहेत, तू त्यांना एकट्यांना सोडून आलीस का? त्यावेळी सरू म्हणत असते की होय कमळे, आबा ठीक आहेत आणि आबांनीच मला सांगितलं की तू कमळीला भेटून ये. अगं आपली पोर कशी आहे कशी नाही, आम्हाला तुझी खूप आठवण येत होती आणि म्हणूनच आबांनीच मला इकडे पाठवलं. पण आता तू मला भेटली आहेस, मी तुला मन भरून पाहिलं, आता मात्र माझी सगळी चिंता मिटली. त्यावेळी कमळी म्हणत असते की पण आई ती कडू आजी तुझा हात का पिरगाळत होती ते मला काहीच कळलं नाही, तिचा काय संबंध आहे तुझा हात पिरगाळायचा? त्यावेळी सरू म्हणत असते की त्यांना वाटत होतं की मी त्यांचं काहीतरी चोरलं आहे. तर कमळी म्हणते की त्यांना सवयच आहे चांगल्या माणसांवरती आरोप करायचा आणि साळसूदपणाचा आव आणायचा, ती कडू आजी लय वाईट आहे. त्यावरती सरू म्हणत असते की मला याची चांगलीच कल्पना आहे, त्यावेळी त्यावेळी कमळी म्हणत असते की तुला कसली कल्पना ग, अगं तू तर त्यांना ओळखत बी नाही. त्यावेळी सरू म्हणते की अगं आपल्याला आता गावी जायला पाहिजे, मी आता तुला घेऊन जायला आले. त्यावेळी कमळी म्हणते की पण आई तू हे काय बोलतीयस, अगं मी असं अर्धवट शिक्षण सोडून कशी काय येऊ, अगं माझ्या स्वप्नांचं काय, अगं मी हे सगळं काही माझ्या स्वप्नांसाठी करतेय ना. त्यावेळी सरू मात्र खूपच चिडते. सरू म्हणते मी तुला सांगितलं ना आपल्याला गावी जायचं आहे, मला बाकीचं काहीच ऐकायचं नाही, तुला माझी शपथ आहे. त्यावेळी कमळी म्हणते की आई अगं मी गावाला यायला तयार आहे, पण तू हे सगळं असं का बोलतीयस, अगं आबांचीच इच्छा आहे ना व, मी इकडे शिकावं, मोठं व्हावं, माझी स्वप्न पूर्ण करावी. तर सरू म्हणत असते की तुला ऐकायचंय ना, मी तुम्हाला मुंबईला येण्यापासून का अडवत होते तर ऐक, जिने माझा आता हात पिरगळला होता ती कोण आहे माहितीये का? त्यावेळी कमळी म्हणत असते की हो माहितीये, पण त्या कडू आजींचं काय? त्यावरती सरू म्हणते की ती कडू आजी अठरा वर्षांपूर्वी तुझ्या जीवावर उठली होती, तिने तुला आणि मला मारण्याचा प्रयत्न केला. हे ऐकून मात्र कमळीला खूप मोठा धक्का बसतो. ती म्हणत असते की हे कसं शक्य आहे आणि कडू आजी मला का मारेल? त्यावेळी सरू म्हणत असते की आता मी तुला सगळं काही सांगते त्यामुळे ऐक. तर ही कामिनी आहे ना ती तुझ्या वडिलांची आत्या आहे, हिनेच तू लहान असताना तुला मारण्याचा प्रयत्न केला. हे ऐकून कमळीला तर खूप मोठा धक्का बसतो. कमळी म्हणत असते की म्हणजे राजन काकांची पहिली बायको आई तू आहेस का? म्हणजे मी त्यांची मुलगी आहे, अन्नपूर्णा आजींची मी नात आहे. हे ऐकून कमळीला तर खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळी सरू म्हणत असते की हो तूच अन्नपूर्णा आजींची नात आहे, अगं तुझी आजी आणि तुझे बाबा अगदी देवासारखे आहेत बघ, पण ही कामिनी आहे ना ती एक नंबरची राक्षसीण आहे, हिनेच तुला आणि मला मारण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे मी तुम्हाला आणि त्यामुळे मी तुला इतके वर्ष तुझ्या बाबांपासून आणि आजी आजोबांपासून लांब ठेवण्याचं कारण म्हणजे एकमेव कामिनी. तुला तुझ्या बाबांचं प्रेम कधीही मिळालं नाही, तुझे बाबा कोण आहेत काय करतात तू त्यांना कधीच पाहिलं नाही, त्याचं कारण म्हणजे फक्त ही कामिनी, हिनेच आपलं हसतं खेळतं कुटुंब उद्ध्वस्त केलं आणि एवढ्यावरच ही भागली नाही. तर कमळे तू इकडे मुंबईला निघून आल्यानंतर ती गावी आली होती, तिने आपलं राहतं घर जाळलं आणि पुन्हा तुला आणि मला मारण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळेच मी तुझ्या काळजीपोटीच सांगत होतो तिकडे मुंबईला जाऊ नकोस. कमळी माझा जीव की प्राण आहेस तू, तुला जर का काही झालं ना तर मी नाही जगू शकणार आणि म्हणूनच मी तुला मुंबईला येण्यापासून अडवत होते. कमळी बाळा माझा ऐक, आपण गावी परत जाऊ.
नाहीतर ही कामिनी काय करेल काहीच सांगता येत नाही, ही तुझा जीव घेईल. त्यावेळी कमळी म्हणत असते की आई तू शांत हो, असं काहीच होणार नाही. त्या कडू आजीला तर आता मी चांगलाच धडा शिकवणार. अगं आई तुला माहितीये का, अन्नपूर्णा आजी गेली अठरा वर्ष तिच्या नातीची म्हणजे माझी माझी वाट पाहत आहेत. आता मी त्यांना स्वतः जाऊन सांगणार की मीच त्यांची नात आहे. तर मित्रांनो, कमळीला आता सगळं काही सत्य कळालं आहे. कमळी आता सरूला घेऊन अन्नपूर्णाच्या घरात गृहप्रवेश करणार आहे. आता तो भाग पाहणं आता तो भाग पाहणं खूपच इंटरेस्टिंग असेल. असेच मालिकेंचे पुढील अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.